कल्याण पश्चिमेतील काळा तलाव परिसरात Network in Thane by Peoples Living with H I V या एनजीओ धान्याचे किट वाटप करण्याचा प्रयत्न केला जात होता. आचारसंहिता सुरू असताना असे वाटप कशाच्या आधारे केले जात आहे, हा आचारसंहितेचा भंग नाही का, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक सचिन बासरे आणि सुधीर बासरे यांनी उपस्थित केलाय. या कारणावरून या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती उद्भवली होती. एनजीओचं म्हणणं आहे की आम्ही नियमानुसार वाटप केलं जात आहे. एड्स रुग्णांना हे वाटप केलं जात आहे. त्यांच्याकडील कागदपत्रे तपासली असता त्यांना दिलेली परवानगी दोन हजार तेवीस पर्यंतची आहे. आचारसंहितेच्या काळात अशा प्रकारचं वाटप केलं जाऊ शकतं का, असा सवाल उपस्थित केला जातोय.
तेव्हा इकडे एक ट्रक उभी होती आणि त्या ट्रकमधून धान्याचे सगळे पाकिटं बाहेर काढत होते आणि एक रूममध्ये ते स्टॉक करत होते, त्याचं डंप डंप करत होते त्याचं. तर त्यांना मी विचारलं, बाबा हे काय आहे, काय वाटतं तुम्ही? नाही म्हणाले, आम्ही ते एड्स एड्स पेशंटला वाटायला आणलेले आहेत, आमच्याकडे परमिशन आहेत. म्हटलं पण आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये तुम्ही कसे काय वाटणार धान्याची पाकिटं? वाटूच शकत नाही. तुमच्याकडे काय परमिशन आहे का, कुठून आहे? मग ते म्हणा आमच्याकडे परमिशन आहे. मग मी महापालिकेच्या संबंधित भरारी पथकाला आदेशित केलं, बाबा असं असं आहे. मग ते महापालिकेचं पथक आलं, त्यांनी पाहणी केली, त्यांनी सांगितलं तुमच्याकडे परमिशन असेल दाखवा. तर त्यांची प परमिशन चेक केली तर ती परमिशन आहे तेवीस सालाची, म्हणजे आता चोवीस चालू आहे, तेवीस सालाची परमिशन आहे. आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ लिहिले का आचारसंहितेच्या अगोदर ते वाटावं, आचारसंहिता लागल्यानंतर वाटू नये. तरीही आचारसंहितेमध्ये वाटतात, हे योग्य आहे का? मग याच्यामागे कोण आहे का, राजकारण आहे का, काही मतदारांना प्रलोभन दाखवण्याचं काम आहे का हे? आणि एवढा अख्खा ट्रक भरून माल येतो आणि ते सांगतच नाही काय नक्की आम्ही एड्स पेशंटला वाटणार आहे, आम्ही रुक्मिणीबाईला वाटणार आहे. ते एड्स पेशंट आहेत कुठे एवढे? दहा पाच हजार चार हजार पाकिटं वाटायला. आणि कोणी काय पेशंटला कच्चं धान्य थोडं वाटतो. पेशंट वाचेल तर बनवलेलं अन्नाचं पाकीट वाटेल, फळं वाटेल. म्हणून याच्यामध्ये काहीतरी घोडबंगाल आहे, याच्यामागे नक्की काय त्याची चौकशी झाली पाहिजे पूर्ण. हे कोण आहे याच्यामागे, कोणी धान्य पाठवलं, आणि आचारसंहितेचा हा भंग आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती आचारसंहितेच्या नियमाप्रमाणे कारवाई झाली पाहिजे.
या गाडीमध्ये ॲक्च्युली रॅशनचं सामान आहे, कच्चा माल आहे, दाल आहे, तांदूळ वगैरे, पीठ वगैरे आहे, राजगीरचं पीठ वगैरे, न्यूट्रिशनचे आयटम आहेत जे आम्हाला म, जे एच आय व्हीचं ज लोकं आहेत अ, ठाण्यामध्ये त्यांना वाटप करायचं आहे, जे ट्रीटमेंट घेत आहेत त्यांना वाटप करायचं आहे.
अ, तुमच्याकडे परमिशन नाही असं माहिती आहे, अ, काय सांगाल त्याबद्दल?
हा परमिशन आमच्याकडे आहे, के डी एम सीची आहे आणि उल्हासनगर कॉर्पोरेशनची पण आहे. ज्या ठिकाणी आम्हाला वाटप करायचं आहे अ, त्या ठिकाणचे अ, वैद्यकीय अधिकारीचे पण आमच्याकडे परमिशन आहे. पण प्रॉब्लेम पण प्रॉब्लेम असं झालेला आहे की इलेक्शनचा टाईम असल्यामुळे इलेक्शनचा टाईम असल्यामुळे यांचा त्या नगरसेवक आहे त्यांचं म्हणणं असं आहे की इलेक्शनच्या वेळेस तुम्ही वाटप करू शकत नाही आणि अ, त्याच्यासाठी आम्हाला इलेक्शन क कमिशनरचं आम्हाला परमिशन आणायला सांगितलेलं आहे.
अंदाजे किती किट आहेत?
तर ते प्रोसेसमध्ये आता आमचा स्टाफ गेलेला आहे तिकडे आणि ते परमिशन लवकरच आम आमच्या हातात येईल.
किती किट आहेत?
अ, साधारण याच्यामध्ये अ, हजार किट आहेत.
अ, जे आम्हाला पाचशे लोकांमध्ये वाटप करायचं आहे.
आणि रूममध्ये देखील किट ठेवण्यात आलेले, ते किती असतील?
अ, रूममध्ये दोनशे किट ठेवलेले आहेत.
म्हणजे कल्याण पूर्वेमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये एकूण किती तुमच्याकडे डेटा असेल तर एकूण किती जण इथं बाधित आहेत त्याच्या त्याच्या त्यांना तुम्ही किट वाटताय?
रुक्मिणीबाई हॉस्पिटल कल्याण. सध्या आम्हाला फक्त कल्याण रुक्मिणीबाईमध्ये पाचशे लोकांना वाटप करायचं आहे आणि उल्हासनगरमध्ये पाचशे लोकांना वाटप करायचं आहे.
आपलं काय संस्था आहे का?
आमची संस्था आहे एन टी पी प्लस म्हणून, Network in Thane by People Living with H I V. आणि ही संस्था दोन हजार चारपासून कार्यरत आहे आणि आम्ही अ, ठाणे जिल्ह्यामध्ये जे काही रुग्ण आहेत, एच I V जे जग जगत आहेत, जे ट्रीटमेंट घेत आहेत वेगवेगळ्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये, अ, त्यांच्या त्या- त्यांच्या जीवनमानाचा द दर्जा उंचवण्याचं आम्ही काम करतो. अ, त्यांना सकारा सकारात्मक जीवनशैलीबद्दल आम्ही मोटिवेशन वगैरे करतो एच I V झाल्याच्यानंतर.
आपण म्हणताय की महापालिकेने आपल्याला परमिशन दिलेली आहे, मात्र आपल्याला आचारसंहितेच्या अगोदर हे वाटप किट करायचं होतं, मग त्याला डिले का झालं?
बरोबर. नाही. नाही, परमिशन जे आम्ही घेतलं आहे ते कंपनी जे सी एस आर कंपनी आम्हाला सपोर्ट करते, त्यांचा तो प्रोटोकॉल होता. त्यांच्यासाठी आम्हाला ते परमिशन मागच्या सहा महिन्यापासून आमचं त्यांच्यासोबत बोलणं चालू होतं. तर त्यांनी पहिले आम्हाला परमिशन घेऊन यायला सांगितलं होतं. तर ते परमिशन आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्हाला भेटलं. ते ऑक ते परमिशन आम्ही तिथं सबमिट केल्याच्या नंतर आमची एम ओ you sine होता होता फेब्रुवारी महिना आला आणि सत्तावीस फेब्रुवारीला एम ओ you sine झाला कंपनीसोबत. आणि एम ओ यूचा जो पिरियड आहे, वाटपचा जो पिरियड आहे, तो दोन महिन्याचा आहे एम ओ you sine झाल्याच्या नंतरचा, म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी ते सत्तावीस एप्रिल असा तो पिरियड आहे.
याच्यात काही रा- याच्यात काही राजकीय हस्तक्षेप आहे का?
नाही, आम्ही as a N G O हे फक्त लोकांच्या हितासाठी काम करतो आहे. त्याच्यामध्ये राजकीय हेतू काही नाही.